हॅलो एव्हरीवन, तर झणझणीत मिसळपाव म्हटलं तर तोंडाला पाणी सुटते की नाही? जवळपास सगळ्यांचं मिसळपाव खूप जास्त फेवरेट आहे. तर आज आपण जरा असं मिसळची वेगळी रेसिपी बघणार आहे. आज आपण बघणार आहे हिरव्या वाटाण्याचं मिसळ किंवा उसळची रेसिपी. अगदी सोप्या पद्धतीने, जेवढी ती करायला सोपी आहे तेवढीच ती खायला एकदम टेस्टी आणि खमंग आहे. तसं आपण करणार आहे एक हिरवं वाटण तयार मिसळच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे आपण. ओलं खोबऱ्याचे काप, कोथिंबीर, पाच सहा आपल्याला हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहे मी, लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे, आल्याचे तुकडे घ्यायचे आहे आपल्याला, अर्धा एक चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे, अर्धा ते पाऊण चमचा आपण यामध्ये घेणार आहे बेसन. साधं बेसन आहे, भाजलेलं बेसन नाही आहे. पाणी टाकायचं आहे, त्याला मिक्सरमधून छान फिरून आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मग स्मूथ अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर मिसळला लागणारे सर्व तयार आपण आधी करून घेणार आहे आणि वेळ न घालवता आपण लगेचच वळणार आहे आपल्या मिसळच्या फोडणीकडे. तर त्यासाठी मी काय केलं माहिती, गॅसवर मस्तपैकी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये टाकणार आहे आपण हिंग, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकायचा आहे. मस्त याला आपल्याला तडतडू द्यायचा आहे तेलामध्ये. छान तडतडला गेला की त्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला बारीक कट केलेला कांदा. तर कांद्याला छान शिजवून द्यायचा आहे आपल्याला. बघा मस्त शिजवायचं आहे त्याला खमंग असं. छान कांदा शिजला गेला की त्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला आपण जे वाटण तयार केलं होतं हिरवं ते टाकायचं आहे. तेलामध्ये याला छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे आपण जे त्यामध्ये कच्चं खोबरं टाकलेलं आहे किंवा बेसन टाकलं आहे ते व्यवस्थित शिजल्या गेलं पाहिजे आपल्याला. त्या पद्धतीने आपल्याला शिजवायचं आहे, मंद आचेवर शिजवायचं आहे याला मस्तपैकी तेलामध्ये. बघा थोडंसं आपण पाणी टाकणार आहे. आपण ज्या मिसळच्या भांड्यामध्ये वाटण तयार केलं होतं आपण त्यामध्येच पाणी टाकून टा मिसळून घेणार आहे, तेच पाणी टाकणार आहे आपण आणि याला मस्त तेलामध्ये खमंग असं शिजवून घेणार आहे. मसाला होईस साईडला आपण मिसळसाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. बघा याला कंटिन्यूस आपल्याला हलवत मस्त मिस मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. याला छान तेल सुटतं बघा. छान मसाला आपलं वाटण शिजला गेलं की त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हळद, धनापूड टाकायचं आहे. आपण थोडंसं तिखट टाकणार आहे, यामुळे स्वाद खूप छान येतो बघा. आणि मस्त त्याला मिक्स करायचं आहे. हिरवी मिरची वापरली आहे त्यामुळे आपण तिखटाचं प्रमाण जरा कमी वापरलं आहे. तुम्हाला आणखी झणझणीत पाहिजे तर तिखटाचं प्रमाण वाढवू शकता बघा. त्याला मस्त मिक्स करायचं आहे आपल्याला. छान आपला तिखट वगैरे शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्याला कलर आला की त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला टोमॅटो. टोमॅटोचे काप मी जरा मोठे मोठे केले होते. तुम्हाला बारीक पाहिजे असेल किंवा टोमॅटोची प्युरी पाहिजे तर तुम्ही टोमॅटोची प्युरीही टाकू शकता. अशा पद्धतीने टोमॅटो कट करून टाकले तर खूप छान लागते बघा. टोमॅटो छान परतून घ्यायचे आहे. मग त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हिरवे वाटाणे, मस्त ताजे ताजे वाटाणे टाकायचे आहे. मस्त आपला मसाल्यामध्ये घोळून घ्यायचे आहे, त्याला मिक्स करून घ्यायचे आहे बघा. छान अशा पद्धतीने आपल्याला मसाल्यामध्ये वाटणामध्ये वाटाणे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे रस्स्यासाठी बघा. तर तुम्ही जर पावबरोबर खात असाल मिसळ तर तुम्ही रस्स्याचं प्रमाण जरा पातळ ठेवायचं आहे. चपातीबरोबर भाताबरोबर खात असाल तर तुम्ही घट्ट करू शकता बघा. आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही याचं घट्ट आणि पातळपणा ठेवू शकता बघा. मी जरा पातळ करणार आहे कारण मी हे पावबरोबर खाणार आहे मिसळ.
म्हणून मस्तपैकी मी याला पातळ करणार आहे मिसळला. छान आपण गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. याला आपल्याला छान उकळायचं आहे, एकदम गदगद गद असं उकळायचं आहे. आता त्यापूर्वी ते आपण टाकणार आहे त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि एक चमचा साखर टाकायची आहे आपल्याला. साखर बिलकुल स्किप करू नका, साखर टाकणं खूप आवश्यक आहे, खूप टेस्टी लागते बघा. मस्त मिसळ आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. साखर मीठ वगैरे व्यवस्थित मिक्स करायची आहे आणि याला मस्त उकळी काढायची आहे आपल्याला. बघा छान मस्त आपली मिसळ उकळलेली आहे. बघा किती छान असं त्याला कलर पण आलेला आहे आणि खूप स्वादिष्ट अशी मिसळ झाली होती बघा. माझ्या हसबंडला तर खूप आवडली होती. आता आपला गॅस बंद करायचा आहे. त्यामध्ये टाकायचा आहे आपल्याला अर्ध लिंबू पिळून. तर गरमागरम आपली मिसळ तयार झालेली आहे. सोबतच मी केली होती मस्त सोलकढी आणि गरमागरम मिसळ मी बटाटा टाकून मस्त सर्व केली होती. तर तुम्हाला माझी आजची हिरव्या वाटाण्याची मिसळची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन सुद्धा माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि मला भरभरून सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट मला प्रोत्साहित करतो तुमच्यापर्यंत नवीन व्हिडिओ पोहोचवण्याचा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.